माजी मंत्री राजेश टोपे यांनी शेअर केला रक्षाबंधनाचा व्हिडिओ. घनसावंगी मतदारसंघाचे माजी आमदार तथा माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी रक्षाबंधनाचा व्हिडिओ आपल्या सोशल मीडियावर आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवारी सकाळी अकरा वाजता शेअर केला. यावेळी आपल्या कुटुंबासोबत रक्षाबंधन साजरा करत असल्याचा व्हिडिओ त्यांनी आपल्या सोशल मीडियावर शेअर केला.